नमस्कार. operation sindoor, भारताचा पाकिस्तानवरील हवाई हल्ला. 7 मे 2025 रोजी मध्यरात्री आणि पहाटे भारतानं पाकिस्तान आणि पाकिस्तानने व्यापलेल्या जम्मू काश्मीर, POK, Pakistan occupied Kashmir मधील दहशतवादी ठिकाणांवर operation sindoor केलं. 2025च्या या जम्मू काश्मीरमधील पहलगाम येथे झालेला जो दहशतवादी हवाई हल्ला होता त्याला प्रत्युत्तर म्हणून हे हल्ले करण्यात आले, ज्यामध्ये 26 जणांचा मृत्यू झाला होता. या ऑपरेशनने भारताच्या दहशतवाद विरोधातील कठोर धोरणाला पुन्हा एकदा अधोरेखित केलेलं आहे. आज आपण हे सर्व operation sindoor म्हणजे काय, कधी झालं आणि यामुळे काय परिस्थिती निर्माण झाली आहे आणि पाकिस्तानचं यामुळे किती नुकसान झालं आहे हे आपण समजून घेणार आहोत. तर नमस्कार, मी मुकुंद काकडे आणि तुम्ही पाहत आहात Digital Ranshing. operation sindoor म्हणजे काय? operation sindoor हा भारतीय सैन्यानं पाकिस्तान आणि पाकिस्तान ऑक्युपाईड काश्मीरमधील दहशतवादी तळांवर केलेला लक्ष्यबद्ध हवाई हल्ला आहे. या ऑपरेशनचा उद्देश पहलगाम हल्ल्यासाठी जबाबदार असलेल्या दहशतवादी संघटनांचे तळ उद्ध्वस्त करणं आणि भविष्यातील हवाई हल्ल्यांवर आळा घालणं हा होता. भारतीय संरक्षण मंत्रालयाने सांगितलं की हे हल्ले केंद्रित स्वरूपाचे होते, ज्यामध्ये कोणत्याही पाकिस्तानी लष्करी तळाला लक्ष्य केलं गेलेलं नव्हतं. सिंदूर हे नाव भारतीय संस्कृतीत सामर्थ्य, संरक्षण आणि विजयाचं प्रतीक आहे. भारतीय परंपरेत सिंदूर स्त्रियांच्या मांगात लावले जाते, जे वैवाहिक जीवन आणि संरक्षणाचे प्रतीक मानलं जातं. पहलगाम हल्ल्यात दहशतवाद्यांनी फक्त पुरुषांना टार्गेट करून गोळ्या घातल्या होत्या, त्यामुळे स्त्रियांच्या कुंकवाची जाणीव आणि बदला म्हणून हे नाव या ऑपरेशनसाठी समर्थक असं देण्यात आलं होतं. या ऑपरेशनला हे नाव देऊन भारताने दहशतवाद विरोधातील आपली देशाच्या सुरक्षेप्रती असलेलं रक्षण करण्याचा निर्धार व्यक्त केला आहे. हल्ला कधी आणि कसा झाला हे आता पाहूया. operation sindoor 7 मे 2025 रोजी पहाटे 1:30 वाजण्याच्या सुमारास सुरू झालं. भारतीय वायुसेनेने अत्याधुनिक लढाऊ विमाने आणि कामिकेज ड्रोनचा वापर करून हे हवाई हल्ले केले. भारतीय वायुसेनेने अचूक माहिती आणि गुप्तचर अहवालांच्या आधारे हल्ले केले. कामिकेज ड्रोनचा वापर करून दहशतवादी तळांवर अचूक हल्ले करण्यात आले, ज्यामुळं नागरी नुकसान टाळलं गेलं. हल्ल्यांमध्ये भारतीय सेना आणि वायुसेनेच्या समन्वयानं सटीक हतियारांचा वापर केला गेला. हल्ला इतका गुप्त आणि जलद होता की पाकिस्तानी हवाई संरक्षण यंत्रणेला प्रतिसाद देण्यास वेळ मिळाला नाही. कोणकोणत्या ठिकाणी हल्ले झाले ते आता आपण पाहूया. हल्ले एकूण 9 ठिकाणी झाले, ज्यामध्ये पाकिस्तान आणि पाकिस्तान ऑक्युपाईड काश्मीर मधील दहशतवादी तळांचा समावेश होता. यापैकी प्रमुख ठिकाणं होती मुझफ्फराबाद, जे पाकिस्तान ऑक्युपाईड काश्मीरमध्ये होतं, जैश ए मोहम्मद आणि लष्कर ए तोयबाची प्रशिक्षण तळं, कोटली हे POKमधलं दहशतवादी कार्याचे नियोजन त्या ठिकाणी व्हायचं, बहावलपूर पंजाब पाकिस्तान, सुभानुल्ला मस्जिद जवळील दहशतवादी तळ, ज्याला अहमद ईस्ट म्हणूनही ओळखलं जातं, बलुचिस्तान आणि खैबर पख्तूनख्वा काही अहवालानुसार या भागातील दहशतवादी पायाभूत सुविधांवरही लक्ष्य केलं गेलं, जिथे दहशतवादी कारवायांचे नियोजन केले जात होते. पाकिस्तानी लष्कराने या 4 ठिकाणांची पुष्टी केली आहे, तर भारतीय संरक्षण मंत्रालयाने एकूण 9 तळ उद्ध्वस्त केल्याचं म्हटलं आहे. नुकसान किती झालं हे समजून घेऊया. विविध अहवालांनुसार या हल्ल्यांमध्ये 70 ते 100हून अधिक दहशतवादी ठार झाले. यामध्ये जैश ए मोहम्मद आणि लष्कर ए तोयबाच्या या प्रमुख दहशतवादी संघटनांचे अनेक सदस्य सामील आहेत आणि 50हून अधिक दहशतवादी जखमी झालेले आहेत अशी माहिती आहे. त्याचबरोबर दहशतवादी तळ, प्रशिक्षण केंद्रे, शस्त्रास्त्रांची गोदामं आणि नियोजन केंद्रे उद्ध्वस्त झाली. भारतीय संरक्षण मंत्रालयाने दावा केला आहे की हल्ले अत्यंत संयमाने आणि अचूकपणे केले गेले, ज्यामुळे नागरी नुकसान टाळलं गेलं आहे. मात्र पाकिस्तानी माध्यमांनी काही नागरी नुकसान झाल्याचा दावा केला आहे, ज्याची स्वतंत्र पडताळणी चालू आहे. यामध्ये कोणत्याही पाकिस्तानी लष्करी तळाला लक्ष्य केलं गेलेलं नाही, त्यामुळे लष्करी नुकसान झाल्याची माहिती नाही. सध्या उपलब्ध माहितीनुसार जैश ए मोहम्मद आणि लष्कर ए तैयबाच्या काही वरिष्ठ नेत्यांना लक्ष्य करण्यात आलं आहे. तथापि मसूद अझहर, जैश ए मोहम्मद किंवा हाफिज सईद, लष्कर ए तैयबा यांच्यासारख्या प्रमुख दहशतवादी नेत्यांचा मृत्यू झाल्याची अधिकृत पुष्टी मिळत आहे. काही पाकिस्तानी माध्यमांनी मसूद अझहरच्या मदरशांवर हल्ला झाल्याचा दावा केला आहे. भारत सरकारनं ऑपरेशन सिंदूरला पहलगाम हल्ल्याला सटीक आणि संयमित प्रत्युत्तर म्हटलं आहे. संरक्षण मंत्रालय म्हणालं की operation sindoor हा दहशतवाद विरोधातील भारताच्या संकल्पाचा पुरावा आहे. भारतानं दहशतवादी तळ उद्ध्वस्त केले, परंतु कोणत्याही पाकिस्तानी लष्करी तळाला हात लावलेला नाही. संरक्षण मंत्री राजनाथ सिंह यांनी भारत माता की जय असं ट्विट करत त्यांनी ऑपरेशनच्या यशाबद्दल सैन्याचं अभिनंदन केलेलं आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी पहलगाम हल्ल्यानंतर मोदींनी म्हटलं आहे की दहशतवाद्यांना सोडले जाणार नाही. operation sindoor हे त्यांच्या या विधानाची अंमलबजावणी मानलं जात आहे. काँग्रेस नेते राहुल गांधी सेनेवर गर्व आहे, जय हिंद असं ट्विट केलं आहे. ऑपरेशनचं त्यांनी समर्थनही केलं आहे. भारताने श्रीनगर विमानतळावरील सर्व उड्डाणे तात्पुरती स्थगित ठेवली आहेत आणि सीमेवर सतर्कता वाढवली आहे. जगातील देशांची ऑपरेशन सिंदूरवर प्रतिक्रिया संमिश्र स्वरूपाच्या आहेत. संयुक्त राष्ट्र काय म्हणतात ते आपण पाहूया. UNAचे सरचिटणीस अँटोनियो गुटेरस यांनी भारत आणि पाकिस्तानला संयम राखण्याचं आवाहन केलं आहे. रशिया म्हणते की राष्ट्राध्यक्ष व्लादिमीर पुतीन यांनी पहलगाम हल्ल्याची निंदा केली होती आणि भारताच्या दहशतवाद विरोधी लढ्याला पाठिंबा दिला होता. चीनने दहशतवाद विरोधी भूमिका घेतली, परंतु भारत पाक तणावात तटस्थ राहण्याचा प्रयत्न केला आहे, कारण त्यांचे पाकिस्तानशी जवळचे संबंध आहेत. युरोपीय देश काय म्हणतात ते पाहूया.
इटलीसह अनेक युरोपीय देशांनी पहलगाम हल्ल्याची निंदा केली होती, परंतु ऑपरेशन सिंदूरवर थेट प्रतिक्रिया दिलेली नाही. अमेरिका आणि डोनाल्ड ट्रम्प यांची भूमिका ती पाहूया. राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प म्हणाले की मला माहीत होते की भारत काहीतरी करेल. भारत आणि पाकिस्तान गेल्या अनेक दशकांपासून, कदाचित शतकांपासून लढत आहेत. भारत असे काहीतरी करेल याची आम्हाला कल्पना होती. मला आशा आहे की हे सर्व लवकरच संपेल. उपराष्ट्राध्यक्ष JD Vance म्हणाले, पहलगाम हल्ल्यासाठी पाकिस्तान काही प्रमाणात जबाबदार आहे. भारताची प्रतिक्रिया क्षेत्रीय संघर्षात रूपांतरित होऊ नये अशी आमची अपेक्षा आहे. संरक्षण मंत्री पीट हेगसेथ, अमेरिका भारतासोबत आहे आणि भारताच्या आत्मसंरक्षणाच्या हक्काचे समर्थन अमेरिका करेल. अमेरिकेने भारताला आपला प्रमुख राजनैतिक भागीदार मानला आहे आणि पहलगाम हल्ल्यानंतर भारताला खुला पाठिंबा दिला होता. पाकिस्तानने आता लाहोर आणि सियालकोट विमानतळ 48 तासांसाठी बंद करण्यात आले, तर कराची आणि लाहोरच्या हवाई क्षेत्रावर मर्यादा घालण्यात आल्या. operation sindoor हे भारताच्या दहशतवाद विरुद्धच्या लढाईत एक महत्त्वाचं पाऊल आहे. या ऑपरेशनने भारताने आपली सामरिक क्षमता आणि दहशतवादाविरुद्धची कठोर भूमिका पुन्हा एकदा जगासमोर मांडली आहे. भारत सरकार आणि नागरिकांनी या कारवाईचे स्वागत केले आहे, तर आंतरराष्ट्रीय समुदाय संमिश्र प्रतिक्रिया देत आहेत. आता अजून पुढे काय होते हे आपण येत्या काही दिवसात पाहणारच आहोत. तोपर्यंत पाहत रहा Digital Ranshing. नमस्कार.